Panvel महानगरपालिका प्रभाग क्रमांक अठरामधील विविध नागरी समस्या आणि प्रलंबित कामांबाबत नगरसेविका सौ ममता प्रीतम म्हात्रे यांनी प्रत्यक्ष पाहणी दौरा करून प्रशासनाला तातडीने कार्यवाहीचे निर्देश दिले आहेत. ठाणा नाका सिग्नल परिसरात वाढत्या वाहतुकीमुळे गंभीर कोंडी निर्माण होत असून अवजड वाहने आणि बसेसना वळण घेताना अडचणी येत आहेत. संभाव्य अपघात टाळण्यासाठी या ठिकाणी रस्ता रुंदीकरण करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसेच पाडा मोहल्ला आणि भुसार मोहल्ला परिसरातील नालेसफाई, तुटलेली गटारे, पेवर ब्लॉक बसवणे, काँक्रिटीकरण आणि सार्वजनिक शौचालयांच्या ड्रेनेज दुरुस्तीबाबतही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. याकूब बेग हायस्कूल ते कच्ची मोहल्ला दरम्यान नाल्याचे नव्याने बांधकाम आणि स्लॅब बसवण्याची मागणी करण्यात आली आहे. महर्षी वाल्मिकी नगर येथे पाणीपुरवठ्याबाबत नागरिकांच्या तक्रारींची दखल घेत त्यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना बोलावून कमी दाबाने होणाऱ्या पाणीपुरवठ्याचा प्रश्न सोडवला. यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितले की प्रभागातील नागरिकांना मूलभूत सुविधा वेळेवर आणि दर्जेदार मिळणे ही माझी प्राथमिक जबाबदारी आहे. प्रत्येक काम पारदर्शक आणि तातडीने पूर्ण व्हावे यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करत आहे. प्रभाग क्रमांक अठरामधील सर्व प्रलंबित कामे लवकर पूर्ण करण्यासाठी प्रशासनाशी समन्वय कायम ठेवला जाईल, असेही त्यांनी सांगितले.
वॉर्ड नंबर अठरामधून आता मी वाल वाल्मिकी नगरमध्ये सुद्धा आज माझी फेरी होती. तिथे पण मी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांची गटारे तुंबलेली आहेत किंवा पाण्याच्या समस्या आहेत, कोणाला लाईटची समस्या आहे, तर ते जाणून घेऊन आपण तिथे काम तर सुरू केलेलंच आहे, पण आत्ताही आपण महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांना घेऊन तिकडे त्यांचं काही जी उरलेली कामं आहेत ती पण पूर्ण करायची त्यांना खात्री दिलेली आहे. आणि तसंच मोहल्ल्यात पण माझी फेरी झाली, तिथेही आपण काही पा त्यांच्या पण पाण्याच्या समस्या होत्या, तिथेही आता सगळ्या अधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की ते नक्कीच ते काम पूर्ण करायचा प्रयत्न करतील. आणि वॉर्ड नंबर अठरामध्ये दादाही प्रीतम दादाही पहिले इथूनच निवडून आले होते, तर त्यांनीही बरीच कामं केलेली आहेत, पण थोडंसं नंतर महानगरपालिकेतनं थोडंसं काही दुर्लक्ष झालं असेल, पण आता नक्कीच ते पूर्ण होईल ही खात्री आहे माझी. ड्रेनेजच्या सम ड्रेनेजच्या समस्या जास्त आहेत आणि ते ॲक्च्युली पावसाळा सुरू व्हायच्या आत स्वच्छ झालं पाहिजे, कारण त्याच्यामुळेच पाणी ब्लॉक होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर आपण बरेच आता झाक आपले गटारांची झाकणं असतील किंवा कुठे कुठे रस रस्त्याची स्वच्छता असेल ती आपण ऑलरेडी केलेली आहे, पण अजून पुढेही आपण पावसाळा व्हायच्या सुरू व्हायच्या आत जेवढं उर्वरित आहे ते पूर्ण करूच. नागरिकांना माझं एवढंच आव्हान राहील की आज त्यांनी जे गटारांची झाकणं आहेत त्याच्यावरती जे वस्तू ठेवलेत, पिंप वगैरे ठेवलेत किंवा काही ठेवलेत, ते त्यांनी जरा बाजूला हटवावं, करता जेणेकरून स्वच्छता अधिकाऱ्यांना ते गटारं नीट साफ करता येतील.
त्यांनी एवढंच जर नागरिकांनी सपोर्ट केलं तर ही त्यांना अधिकाऱ्यांनीही खूप मोठी मदत होईल.
Bureau report Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.